shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सोळा जानेवारी दोन हजार चोवीस, संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस, जिला आपण किंक्रांत किंवा कर या नावाने सुद्धा ओळखतो. नवीन वर्षामध्ये आलेला पहिला सण म्हणजे संक्रांत. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो आणि दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. किंक्रांत ही फारशी शुभ मानली जात नाही. या दिवशी कोणतीही शुभ कार्य केली जात नाही, जसं की नवीन घर खरेदी करणे, प्रॉपर्टी खरेदी करणे, नवीन वाहन खरेदी करणे, यासोबतच काही शुभ कार्यसुद्धा या दिवशी केली जात नाहीत. पण काही उपाय मात्र घरामध्ये आपण किंक्रांतीच्या दिवशी करू शकतो. जसं की आपल्या लहान मुलाचं बोरणाण असेल तर बोरणाण केल्यामुळे मुलांची जी काही नकारात्मकता असते, जे काही त्यांचे दोष असतात ते संपूर्णपणे नष्ट होतात. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही लहान मुलांचं बोरणाण हे करू शकता. यासोबतच बरेच जण संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू झाल्यानंतर किंक्रांतीचा एक दिवस सोडून दुसऱ्या दिवशीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करतात आणि बऱ्याच ठिकाणी किंक्रांतीच्या दिवशीसुद्धा हळदी कुंकू केलं जातं. तर आपापल्या प्रथेप्रमाणे आपण आज देखील हळदी कुंकू करू शकतो किंवा जर तुमच्याकडे तशी पद्धत नसेल तर हळदी कुंकू हे तुम्ही उद्यापासून रथसप्तमीपर्यंत करू शकता. तर बघा, अमावस्येप्रमाणेच किंक्रांतीच्या दिवशीसुद्धा खूप प्रमाणामध्ये नकारात्मकता ही बाहेर असते. त्यामुळे काही नियम आपल्याला घरामध्ये पाळायचे असतात, जसं की कोणाशीही भांडण, वादविवाद, घरामध्ये जास्त किरकिर करायची नाही, कारण या दिवशी असं केल्यामुळे वर्षभर आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. म्हणूनच आपल्याला आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष, आपल्याला काही पितृदोष असतील तर ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी किंक्रांतीच्या दिवशी घरामध्ये काही उपाय देखील करायचे असतात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये म्हणजेच आज किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं, या उपायामुळे आपल्याला काय लाभ होणार आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा जो उपाय आपल्याला करायचा आहे आज किंक्रांतीच्या दिवशी, जिला आपण करसुद्धा म्हणतो, तर तो आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये करायचा आहे. कारण घराचं मुख्य प्रवेशद्वार जे असतं ते सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेचं स्तोत्र मानलं जातं. इथूनच दोन प्रकारच्या ऊर्जा घरामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे जी ही नकारात्मकता आहे, अलक्ष्मी आहे, तिला बाहेरच रोखण्यासाठी, बाहेरच त्या गोष्टींना आळा घालण्यासाठी आपल्याला हा उपाय घराच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये करायचा आहे. बघा, किंक्रांतीच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे वर्षभर आपल्याला त्याचे शुभफळ मिळणार आहेत, एवढा हा प्रभावी उपाय आहे.
आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच चांगल्या आणि वाईट प्रकारचे दोन्हीही लोक आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. मनामध्ये कोणता हेतू आहे हे आपल्याला माहिती नसतं. त्यांच्या मनामध्ये असलेली नकारात्मकता, वाईट हेतू संपूर्णपणे बाहेरच राहावीत यासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती हा उपाय आपल्याला करायचा आहे. यासोबतच आपल्या घरामध्ये असलेली अलक्ष्मी निघून जावी, अलक्ष्मीला घरामध्ये प्रवेश मिळू नये आणि देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं, ती प्रसन्न व्हावी, या उपायामुळे देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होतं. म्हणून हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामधल्या पहिल्या उपायामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुरटी घ्यायची आहे. तुरटीला घ्यायचं आहे, एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि त्यानंतर ती तुरटी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आपल्याला बांधायची आहे. ज्यावेळेस बाहेरून आपण घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्या हाताची उजवी बाजू, त्या बाजूला आपल्याला ही तुरटी बांधायची आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूनीच आपल्याला ही तुरटी बांधायची आहे. तुरटी ही नकारात्मकता खेचून घेण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते, म्हणून तुरटीचा हा उपाय किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही आवर्जून करा. सायंकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री बारापर्यंत तुम्हाला हा उपाय करता येईल. यासोबतच तुरटीचा हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालेल, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी सायंकाळी पाचपासून ते रात्री बारापर्यंत करावा, म्हणजे किंक्रांत संपण्याआधी हा उपाय करावा. यानंतरचा जो दुसरा उपाय आपल्याला घरामध्ये करायचा आहे तर तो आपल्याला घरामध्ये असलेले सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती व्हावी यासाठी करायचं आहे. तर बघा, या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि मातीचं भांडं नसेल तर मोठं तामण घेतलं तरी हे चालेल, हरकत नाही. खाली तांदूळ टाकायचे, त्यावरती सात भीमसेनी कापराच्या आपल्याला वड्या घ्यायच्या आहेत. यासोबतच आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि चिमूटभर आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत, कारण आज किंक्रांत आहे त्यामुळे तिळाचा उपाय आपल्याला करायचाच आहे. आणि त्यानंतर आपल्याला पाच अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि पाच अख्खे मिरे घ्यायचे आहेत आणि ह्या सर्व वस्तू आपल्याला कापुरासोबत जाळायच्या आहेत. यापैकी एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तर जेवढ्या वस्तू तुमच्या घरामध्ये आहेत त्या वापरल्या तरीही चालेल, किंवा जसं की पिवळी मोहरी नसेल तर मग काळी मोहरी वापरली तरीही चालेल. जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्या वस्तू वापरून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर मातीच्या भांड्यामध्ये ह्या सर्व वस्तू आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराबाहेर प्रज्वलित करायच्या आहेत. त्यानंतर ते भांडं तिथून उचलायचं आहे, आपल्या घरामध्ये संपूर्ण फिरवायचं आहे, प्रत्येक कोपऱ्यानं कोपरा फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर ते मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि तुळशीसमोर यायचं आहे. बघा, आपली तुळस बऱ्याचदा काहीही कारण नसताना सुकते. जीही नकारात्मकता आहे ती तुळस स्वतःमध्ये खेचून घेत असते. तुळशीलाही बऱ्याचदा नजरदोष होतो. आपली बहरलेली तुळस जी आहे ती बाहेरच्या एखाद्या व्यक्तीने जर तिला टोक लावला, जसं की तुमची तुळस किती फुललेली आहे किंवा बहरलेली आहे असं म्हटलं तरी तुळस ही सुकायला लागते. त्यासाठी तुळशीमध्ये असलेली नजरदोष नष्ट व्हावे त्यासाठी तुळशीवरून आपल्याला ह्या हे मातीचं भांडं जे आहे ते तीन वेळा उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर देवघराजवळ जायचं आहे. देवघरावरून सुद्धा तीन वेळा हे मातीचं भांडं उतरून घ्यायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तीन वेळा उतरून घ्यायचं आणि घराच्या उंबरठ्याबाहेर म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराबाहेर हे भांडं आपल्याला ठेवायचं. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत मुख्य प्रवेशद्वार जर शक्य झालं तर उघडं ठेवायचं, खिडक्या दारं सर्व उघडी ठेवायची आहेत. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता जी आहे ती बाहेर पडत असते आणि या उपायामुळे घरामध्ये असलेले सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं. आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होत असते. त्यामुळे आज किंक्रांतीच्या दिवशी हा उपाय प्रत्येकाने आवर्जून करावा. दुसऱ्या दिवशी ही जी रक्षा आहे ती तुम्हाला थोडंसं पाणी त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकून एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकता येईल किंवा सरळ तुम्ही ती रक्षा डस्टबिनमध्ये टाकून द्या, पण घरामध्ये ती राख घेऊन यायची नाही, कारण जी नकारात्मकता आहे ती सगळी त्या राखेमध्ये उतरलेली आहे. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.